हे शेवट द्यायचं आपल्याला, शेवट द्यायचं.
इथे आपण कसं आणि भाजपच्या लोकांवर करोडो रुपये मिळतात, ते पण नवीन नोटा, हे कसं काय? त्यामुळं लोकांमध्ये प्रचंड नाराज झालेली आहे. आणि मोदी सरकारने, भाजपने जे काय आश्वासनं दिली होती ती कोणतीही पार पाडली नाही. पुण्याच्या विकासाच्या गप्पा करणारे हे भाजपचे नेते मंडळी, त्यांना पुणेकरांनी एक हाती सत्ता दिलेली, 8 आमदार, 1 खासदार आणि पुण्यामध्ये 3-3 मंत्री असताना आज राज्य सरकारच्या वतीने, केंद्र सरकारच्या वतीने भरघोस निधी जो आणणार होते त्यांनी तो आणला नाही. त्यामुळे 2.5 वर्षामध्ये पुण्याचे जे हाल झाले, मोठमोठे प्रकल्प रखडले आणि नुकत्याच जाहिराती, नुकत्याच घोषणाबाजी, आणि त्यामुळे आता लोकांना कळून चुकलं की हे सरकार काही काम करू शकत नाही, ह्यांना काही सरकार चालवता येत नाही. त्यामुळे लोक आता काँग्रेसच्या विचाराकडं, काँग्रेसच्या पक्षाकडं मोठ्या आशेने पाहतात आणि त्यामुळे मला विश्वास आहे की या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसला जास्तीत जास्त मतदान लोक करतील असा मला विश्वास आहे. पूर्वी आमच्या 30 जागा होत्या, आता ह्या सर्व आमची प्रचाराची यंत्रणा आणि ह्या सरकारचा जो नाराजीचा सूर, लोकांचा आक्रोश, त्याच्यामुळं आमच्या पूर्वीपेक्षा 11 ते 12 आणखीन जागा वाढतील, म्हणजे 40च्या वरती आमची संख्या जाणार आहे.
21 फेब्रुवारीला होणाऱ्या Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुणेकर मतदार स्पष्टपणे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला बहुमत देतील असं गेल्या 15 दिवसातल्या प्रचाराचा आज शेवटचा समारोप ज्यावेळेला होत आहे, हे मतदारांकडून मिळालेला प्रतिसाद यावरनं आमचं ठाम मत आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी Pune महानगरपालिकेत पुन्हा सत्तेवर येणार. ज्या विषयासाठी आम्ही ही आघाडी केली होती, आजपर्यंत Pune महानगरपालिकेच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झालेली नव्हती, परंतु भारतीय जनता पार्टीसारख्या जातीवादी पक्षाला थोपवण्यासाठी आणि त्यांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये पुणेकरांनी 1 खासदार, 8 आमदार, 2 राज्यातले मंत्री, 1 केंद्रातला मंत्री, एवढं भरघोस असं त्यांना या ठिकाणी नेतृत्व दिलेलं असतानासुद्धा त्यांनी पुणेकरांची निराशा केली आणि यासाठी आम्ही आघाडी करण्याचा निर्णय घेतला तो पुण्याच्या विकासासाठी. पुण्याचा विकास झाला पाहिजे. आजपर्यंत गेल्या 60 वर्षाच्या राजवटीमध्ये पुण्याचा जो विकास झाला तो संपूर्ण काँग्रेस पक्षाने केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी पूर्ण बहुमताने येईल. त्यावेळेला प्रामुख्याने ही चर्चा झालेली आहे की निकालानंतर 5 वर्ष जे महानगरपालिकेचा कारभार करायचा आहे तो कारभार करताना एक समान असा वचननामा, काँग्रेसनी जो वचननामा काढला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता, कॉमन मिनिमम प्रोग्राम आम्ही तयार करून पदांचं जे वाटप आहे त्याचं एक वाटप करून आम्ही आघाडी ही 5 वर्षे एकत्र ठेवणार आहोत.